आम्हाला असं असं सांगतो भाऊ की काय करू आणि काय नाही. माझ्या डिपार्टमेंटला पैसे नाहीत म्हणून मला ही परिस्थिती माझ्या मला परसवाड्याच्या उपसरपंचावर आली आहे भाऊ. धन्यवाद. परसवाड्याचे उपसरपंच पवन खवास, माझ्या गावाला ढोरवाडा, तुळका, तामसवाडी, परसवाड्याला पाणी नाही आहे भाऊ.
जवळ सरा.
आणि तुमसर तालुक्याला या शहराला पाणी मिळतो पण माझ्या ग्रामीण भागाला पाणी नाही आहे. त्याच्यासाठी मला या तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना मला भीक मागायसाठी आलोय मी आणि त्या डिपार्टमेंटला भीक नेऊन द्यायची आहे भाऊ. म्हणून मी प्रत्येक या तालुक्याच्या प्रत्येक अधिकाऱ्याला भीक मागतोय. आणि सरकार एकीकडे लाडकी बहिणीची योजना घोषित करून पण त्या माझ्या लाडकी बहिणीला पियाला पाणी नाही आहे भाऊ. म्हणून मी पैशाची भीक मागून यासाठी आले आहे की त्या डिपार्टमेंटचे अधिकारी म्हणतात का आमच्या डिपार्टमेंटला पैसे नाही आहेत, म्हणून मी त्यांना एक रुपयाची भीक मागून मी त्यांना नेऊन देतो मॅडम.
तुम्ही एक मिनिट, एकच मिनिट. कार्यालयाला तुम्ही या कार्यालयात विनंती अर्ज किंवा जो काही तुमचा ऍप्लिकेशन असेल ते पहा.
सांगा किती पत्रव्यवहार करून माझे भरपूर पत्रव्यवहार झालेले आहेत, तरी सुद्धा पत्रव्यवहार केल्याच्या नंतर आंदोलन केला, मोर्चे केला, मोर्चे केल्याच्या नंतर माय माऊली माझ्या गावाला नळ योजना सुरू केला. पण आता भर पावसामध्ये अधिकारी म्हणतात तुमच्यासारखे की बाबा माझ्या आमच्या डिपार्टमेंटला पैसे नाही आहेत, पैसे नसल्यामुळे माझ्या गावच्या पाणी त्यांनी बंद केला सर. आणि एकाकडे तुमसरची तुमसरला भरभरून पाणी आहे सर, भर पावसाळ्यामध्ये माझ्या गावाला पाणी नाही आहे सर, माझ्या खाब्याला पाणी नाही आहे सर, माझ्या ढोरवाड्याला पाणी नाही आहे सर. आणि एकीकडे हे सरकार लाडकी बहीण म्हणून वावा करून राहिली सर, आणि त्या माझ्या लाडक्या बहिणीला पाणी नाही आहे सर. म्हणून मी परसवाड्याचे उपसरपंच हा तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना भीक मागून त्या डिपार्टमेंटला भीक नेऊन देतो सर. सर मला एक रुपयाची भीक द्या सर. सर सर एक रुपयाची भीक द्या ना सर. सर एक रुपया द्या सर. सर द्या सर एक रुपया सर. सर सर एक रुपया द्या सर. सर द्या ना सर. सर सर द्या सर. सर मला एक रुपया द्या सर. सर आज पूर्ण तुमच्या तालुक्यात भीक मागून मी तुम्हाला डिपार्टमेंटला भीक देत आहो, पण माझ्या गावची योजना तुम्ही त्वरित चालू करा. माझ्यापर्यंत भरपूर लोक आले, तुमचे काम करणारे कर्मचारी सुद्धा माझ्यापर्यंत आले की ते महाराष्ट्र प्रादेशिकरण या डिपार्टमेंटला पैसे नाहीत म्हणून त्यांनी काम बंद केला. आणि माझ्या गाव तुळका, तामसवाडी, ढोरवाडा, परसवाडा ते गावाची योजना आपण तुम्ही सगळ्या लोकांनी बंद केला. तुमच्या सर्व अधिकाऱ्यासोबत मी सर्व कनेक्टेड असून सुद्धा तुम्हाला सहकार्य करतो, तरी सुद्धा माझ्या गावची योजना बंद आहे. हे मी आज माझ्या तालुक्यात एसडीओ मॅडमला सर्वांना भीक मागून तुमच्यासाठी भीक आणली आहे. जर एवढी भीक जर तुम्हाला कमी होत असेल तर मला सांगा, परत आणखी मी भीक मागणार, पण माझ्या गावाची योजना तुम्ही चालू करा.
बस बस बस.
तर मी बसण्यासाठी आलो नाही, पण माझ्या गावची योजना का अडचण आहे?
बसा.
तुम्ही माझ्या गावची योजना का सुरू करत नाही?
आज आज चालू आहे ना साफसफाई आता ते
कुठलं सुरू आहे सर? किती दिवस झाले माझ्या गावची योजना बंद केल्या? माझ्याकडे त्या लोकांची रेकॉर्डिंग सुद्धा आहे की मला डिपार्टमेंट पैसे देत नाहीत म्हणून त्यांनी काम बंद केला. किती दिवसापासून माझ्या गाव वंचित आहे. आज प्रशासनासोबत एवढा भांडून सुद्धा मला ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही उद्भवल्या
ते आता ते योजनेवर योजनेवर पैसा नाहीच आहे ऍक्च्युली.
नाही द्या म्हणून सर तुम्ही बोला की माझ्या या योजनेत पैसा नाही म्हणून मी आज परत तालुक्यातल्या सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याकडून पैसे मागितले.
बरं ठीक आहे, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. आपण ते येईल. आता तुम्ही ऐकून घ्या. बसा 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 तर. हेलो डाकोड़ी जी, अरे इनसे बात करो तो तुम गए थे ना उधर देवाड़ी में पंप हाउस में? हाँ रुको रुको, बात करो तुम, बात करो. बघा बघा ना, ए खवास आले, त्यांच्याशी बोला तर. बोला तुम्ही.
स्पीकरवर करा ना सर.
हॅलो, हा बोला बोला. हॅलो, हा डाकोळी गेले होते का तुम्ही वॉटर ह्याला डब्ल्यू टी पी ला? तिथे काय तो नदीचा गाळ आलेला आहे तो साफ करताय ना तुम्ही? हम्म असं असं हा.
तर एवढ्या इतक्या इतक्या दिवसापासून का योजना का बंद आहे?
हॅलो, अरे डाकोळीजी बोला ना.
अहो बोलू नाही शकत सर, कोणते अधिकारी काय त्यांना माहिती आहे तुमच्या डिपार्टमेंटला पैसेच नाही आहेत.
पैसा नाही आहे आता, हे तर विषय आहेच म्हणा.
तालुक्याला बरोबर पाणी जातं, तुम्हाला ग्रामीण भागात पाणी नाही सर. किती दिवस मला काय आता मला एकच पर्याय आहे शेवटच्या त्या टाकीवरून उडी घेण्याचा, आणि याच्यानंतर मध्ये मी तो एकच प्रोसेस शेवटची माझी. मी तुम्हाला मायबाप कळकळीची विनंती करतो की माझ्या गावाला तुम्ही प्लीज मला पाणी द्या. एकीकडे तुम्ही सरकार कुठल्या त्या लाडकी बहिणीच्या मागे पैसा खर्च करतो, पण माझ्या गावाला पाणी देऊन नाही राहिले तुम्ही.
चालू होईल, चालू होईल, चालू होईल. आज आता ते आज साफसफाई चालू आहे, ते करून घेऊ ते आपण. आणि सकाळी तो श्याम राऊतचा पण फोन आला, ठेकेदार पण आलेला तिकडे. तिकडे तो ठेकेदार आला, त्यांची त्यांची भेट घेतली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, तो आहेच ना. सगळं साफसफाई लावूया.
मी आता कुणाची भेट घेत नाही सर, पण मी तुमच्या मी पाया पडतो पण माझ्या माझ्या माया गावाला हे भीक घ्या तुम्ही, पण माझ्या गावाला पाणी द्या सर.
चालू करतो, चालू. अरे बाबा, अरे नाही नाही नाही, अरे बाबा, बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.